आदिवासी, जय आदिवासी. आज पिपळा या ठिकाणी नवापूर विधानसभा मतदार निवडणुकी संदर्भात निवडणूक है आणि ती वीस तारखे दिही है आणि येणाऱ्या दिहाम आपण कोहा पक्षाल मतदान कोण आहे त्यासाठी आम्हा सुद्धा तो महान विनंती करा यांना आहे. पिपळा या ठिकाणी माझ्या माता भगिनी है त्या त्या नाखानाही सलाम बी आखू, बाक्यान राम राम बी आखू. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मा बहा ज्या हेता वडीलधारी मंडळी हेता त्याहन सुद्धा सलाम आखू, बाक्यान राम राम आखू. ज्या तरुण मंडळी है त्या तरुणान सुद्धा आई सलाम आखू, बाक्यान राम राम आखू आणि ज्या पत्रकार छायाचित्रकार है त्याहन बी जय आदिवासी आखू हो. जय आदिवासी. आज उपस्थित तुम्हा ज्या पिपळा गावामेने हेता खरोखर तुम्ही सहनशीलता जी है एली लाई मानहू. कोला सहन कोई रोयला है, कोला वर्षा पाने सहन कोई रोयला है. आमा ते आम्ही यांना खडकी ते ते पिपळा रस्तो कोमर होगी दुखी यांनी आणि तुम्हा ते दिने त्या रस्तावेने फिरता हा. ओला वर्ष जाया ओला वर्षा पाने तुम्हा सहन कोई रोयला हेता पण त्या सहन कोना दिही गोया येणाऱ्या वीस तारखे दिही तुम्हान ती बटन दाबना आहे, घड्याळा बटन दाबना आहे आणि आपे भागा विकास कोण आहे. आणि तुम्हान या ठिकाणी आम्हा तुम्हान शब्द देत आहात की तुम्ही देवा आशीर्वाद आणि तुम्ही सहकार्य असे, तुम्ही वडीलधाऱ्या मंडळी आशीर्वाद असे तेवीस तारखेल जी मतदान होणार, वीस तारखेल मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेल मतमोजणी होणारी आहे, त्या दिही आपे रिझल्ट लागणार आहे. आणि पहिलं काम जर कोहो कोहो तर पिपळा रस्तो आम्हाला कोण आहे. हे शंभर टक्के तुम्हाला आखो हो. आजपर्यंत नवापूर तालुका ठिकठिकाणी आम्हा फेरी रोयला हेता आखाज रस्ता वाईट परिस्थिती है, पण आखा से वाईट परिस्थिती या पिपळा रस्ता आहे बाबा. तर खरंच आखे दाहो की ओ रस्ता आपण पहिलोच करा पडे, नाहीतर या बिचारा लोक हा परिस्थिती काय होई जाई, दवाखानामच ऍडमिट करा पडे की परिस्थिती है. जुवान जुवान हन सुद्धा दवाखाना लिजा पडे की परिस्थिती है.
पण येणारा दिही हो तुम्ही दिही रोणारो है. आमदार तुम्हा बोलणार आहे ता ताकद तुम्हाला मिळणारी आहे आणि त्यासाठी आपण वीस तारखे दिही मेहनत करणं आहे. ज्या घड्याळ निशाणी आई उभो आहे त्या घड्याळ निशाणी सर्व सर्व अध्यक्ष हो तो अजित पवार साहेब हे ज्या या लाडकी बहीण योजनेसाठी करोडो रुपया मा माता भगिनी दिला हेता आणि आज नवापूर तालुका लाडकी बहिणी अध्यक्ष मान कोयो आणि या नवापूर तालुका मेने माझ्या माता भगिनी हे त्या सत्याहत्तर हजार सत्याहत्तर हजार माता भगिनी या योजना लाभ मिळो आणि सरसकट तो योजना लाभ मिळलो है तो मुळे नाही दिले है. आम्ही समाज येईन आम्ही ती काम कोलो है कादा है आम्ही उपकार नाही कोलो है, आम्ही कर्तव्य है ते आम्ही कोलो है. जी सेवा ती शासना सेवा ती तुम्ही लोक प्रामाणिकपणे आम्हाला लिहिला हेता. बाकी बाकी आगता हा काही आम्हा देता हा आम्हा देता त्यावे ते हा पक्षच नाही है. योजना ही सरकारी है, ती सरकारी योजना तुम्ही लोक लिहिना काम है. टोपाल्या त्या काम कोता हा पेन आगता हा की आम्हा देता हा बेन लोकांना देता हा तीन लोकांना देता हा पाच लोकांना देता हा पेन आम्ही ते ही योजना सरसकट देणे कादाल आम्हा नाही आख्यो की आम्हाला मते दी का नाही मते दी. आम्हा मताहा हाटी नाही समाजा हाटी राजकारण करता आणि जो माहू समाजा हाटी राजकारण को है तो वे समाजा विकास हो है, समाज आगलो जाई सके. या भागामेने बऱ्याचशा अडचणी है, रस्ता ते खूप मोठी अडचण आहे, पण ही जागेत डॅम आहे. या डॅमा जर विचार करता पाच वर्ष शरद दादाल बी आपण देणे, दहा वर्ष शिरीष दादाल देणे, पण या खडकी डॅमा पाणी पिपळा लोक काही येल्लो नाही. पण आम्हा तुम्हाला शब्द देता की पाटचारीद्वारे तुम्हाला ती शेताम पाहिली आहो आणि त्यासाठी आपे ज्या लोक येता त्याहन बारामाही खेती कोताई लोकांना रोजगार मिळी, लोकांना त्या ठिकाणी तुम्हा हेडी कोई सकता हा, कपाशा टाकी शकता, सोयाबीन टाकी शकता, तुम्हा त्या डोडा डोडा टाकी शकता हा, म्हणजे आखीच पिके त्या ठिकाणी तुम्हा बारामाही लिही शकता है. यासाठी आम्हा नियोजन है, यासाठी आम्हा काम करणार आहे. रस्ता हा काम करणार आहे, पायासाठी काम करणार आहे आणि लाईटीसाठी काम करणार आहे. ही आम्ही पुढचं विजन आहे जी समाजासाठी आम्हा काम करणार आहे. आम्हाला मालूम आहे की आपले लोकांना लाईटी अजून खूप प्रॉब्लेम आहे, लाईटी खूप अडचण आहे.
येणाऱ्या दिहाम या लोकांन बिचाराही मागच्या टायमाल डीपी हाटी त्यान फाळो गोईन फाळो जमा करा पडे दोनशे रुपया पाचशे रुपया हजार रुपया जमा करीन नंदुरबारने डीपी लिहित आठ आठ दिही ती डीपी नाही मिळे, पंधरा पंधरा दिही डीपी नाही मिळे, राणा मेने पीक बोळी जाय. त्यासाठी सुद्धा येणाऱ्या दिहाम आपा सेवा देणार आहे. जी आमदारही नाही कोई आमदार जर फोन कोई देतो एक्झिक्युटिव्ह इंजिनियराल की या गावामध्ये डीपी गोईली हे, या गावात तुम्हान बेन दिहाम डीपी दा पडी तर बेन दिहाम ती डीपी मिळी सकणारी आती. पण त्या आमदारांनी लक्ष आपे भागात नाही दिलो आहे. ही परिस्थिती आपा ही रोयला हेता येणाऱ्या दिहाम सुद्धा ती डीपी तुम्हाला आम्हा बेन दिहाम मिळवी धावू ओ शब्द या ठिकाणी आम्हा समाजाला रोयला हेता की कहा हो अधिकार हो तुम्ही है. आज रेशन कार्ड काढा हाटी जाता त्या हाटी सुद्धा आपण दोनशे पाचशे हजार रुपया दा पडता, काही देना गरज नाही, कादाल पैसा देना गरज नाही. या ठिकाणी तुम्हाला आख्यो की ज्या वृद्धापकाळा ज्या पैसा आहे त्या काळासाठी तुम्हाला पैसा लागता रे दहा हाटी, तरी केस ते बी चुकीची गोट आहे. केसूच तुम्हाला पैसा देणं गरज नाही है. या अख्ख्या गोठ्या आमदार कोई सके. आमदाराला जर आख्या तर आपे जाती दाखलो सुद्धा आपण गो बोहीन मिळी सके है. जाती दाखला हाटी तर प्रत्येक महाल हो जाती दाखलो लागे है. जो योजना ले है, जो शाळेम आहे, जो खेती को है, जो शिक ही आम्ही पुढचं विजन आहे जी समाजासाठी आम्हा काम करणार आहे. आम्हाला मालूम आहे की आपले लोकांना लाईटी अजून खूप प्रॉब्लेम आहे, लाईटी खूप अडचण आहे. येणाऱ्या दिहाम या लोकांन बिचाराही मागच्या टायमाल डीपी हाटी त्यान फाळो गोईन फाळो जमा करा पडे दोनशे रुपया पाचशे रुपया हजार रुपया जमा करीन नंदुरबारने डीपी लिहित आठ आठ दिही ती डीपी नाही मिळे, पंधरा पंधरा दिही डीपी नाही मिळे, राणा मेने पीक बोळी जाय. त्यासाठी सुद्धा येणाऱ्या दिहाम आपा सेवा देणार आहे. जी आमदारही नाही कोई आमदार जर फोन कोई देतो एक्झिक्युटिव्ह इंजिनियराल की या गावामध्ये डीपी गोईली हे, या गावात तुम्हाला बेन दिहाम डीपी दा पडी तर बेन दिहाम ती डीपी मिळी सकणारी आती. पण त्या आमदारांनी लक्ष आपल्या भागात नाही दिलो आहे. ही परिस्थिती आपा ही रोयला हेता येणाऱ्या दिहाम सुद्धा ती डीपी तुम्हाला आम्हा बेन दिहाम मिळवी धावू ओ शब्द या ठिकाणी आम्हा समाजाला रोयला हेता की कहा हो अधिकार हो तुम्ही है. आज रेशन कार्ड काढा हाटी जाता त्यासाठी सुद्धा आपण दोनशे पाचशे हजार रुपया दा पडता, काही देना गरज नाही, कादाल पैसा देना गरज नाही. या ठिकाणी तुम्हाला आख्यो की ज्या वृद्धापकाळा ज्या पैसा आहे त्या काळासाठी तुम्हाला पैसा लागता रे दहा हाटी, तरी केस ते बी चुकीची गोट आहे. केसूच तुम्हाला पैसा देणं गरज नाही है. या अख्ख्या गोठ्या आमदार कोई सके. आमदाराला जर आख्या तर आपे जाती दाखलो सुद्धा आपण गो बोहीन मिळी सके है. जाती दाखला हाटी तर प्रत्येक महाल हो जाती दाखलो लागे है.
जो योजना लेहे, जो शाळेम जाहे, जो खेती को है, जो शिक्षण को है, प्रत्येकाल जाती दाखलो लागे आणि या जाती दाखला हाटी आपण जोलाम तहसील ऑफिसा ही फिरा पडे. ओ दाखलो लिया, तो लिया, उत्पन्न दाखलो लिया, ई कोरा पडी, तुम्ही एलसी दाखलो काढा पडणारो. तर या विविध तुम्हान कागळे जमा करा पडता. पण या जर कॅम्प लागवी देनो, एकत्रितरित्या जर बही गया तर तुम्हान गोरडीट तुम्हान जाती दाखला सुद्धा मिळी सकता. रेशन कार्डा हाटी तुम्हान काहीच गरज नाही. रेशन कार्ड तर तुम्हान मिळी सकणार होय. रेशन कार्डा हाटी सुद्धा दोनशे पाचशे रुपया लेता. रेशन कार्ड सुद्धा फुकटा मिळी सके. आमदारांनी जर तहसीलदाराला लाखी देनो की या या गावात तुम्हान दाखले दाव पडी, तुम्हान रेशन कार्ड दाव पडी, तर तो रेशन कार्ड दी सके. रेशन कार्ड मिळी सके तर अनाज आपण फुकटा मिळे है. गोरगरीबाल बिचारा तो महिना खर्च निघी जाय, पण बाकी लोकांना रेशन कार्ड नसल्यामुळे ते अनाज फुकटा अनाज मिळी नाही राहिलो आहे. वार लोक येतात त्यांना आखान आपा अनाज मिळी दाखवू. ही कामे आपण कोण आहे? समाजासाठी आपण कामे कोण आहेत? आम्ही या भागात टावर नाही, आपण मोबाईला टावर या ठिकाणी नाही, त्यासाठी आपण काम करा पडणार आहे. जर टावर ही गयो तर आखान ते मोबाईल हवे तुम्हा देशाम नाही परदेशाम सुद्धा गोट होई सकता. वली सुविधा या भागामा आपण मिळणार आहे. आणि तुम्हाला आखो की ज्या बचत गट है, ज्या बचत गटवाल्या मा माता भगिनी है, त्या बचत गटवाला माता भगिनी हाटी आपण काम कोण आहे. त्या बँका मेने व्यवस्थितरित्या कर्ज खेळकी मिळे यासाठी आमदार कमिटी कोई सके है, आमदार मीटिंग ली सके है. पण आजपर्यंत एक सुद्धा ना शरद दादाही मीटिंग लिदी ना शिरीष दादाही मीटिंग लिदी. बचत गटाला तुम्हा तयार करा, बचत गट मजबूत करा. पण आज आपे महिला वर्गासाठी भगिनीसाठी कादाल लक्ष दा या तयारी नाही हेता. पासष्ट वर्षावरील जे डाये माहे हे आणि जे दुर्दैवासे विधवा माता भगिनी जायले आहे, यहा सुद्धा प्रकरण आज नवापूर तहसील ऑफिसाम पडले आहे. ते त्यासाठी सुद्धा जो स्थानिक आमदार है त्या दुर्लक्ष है. आमदार काम करा तयार नाही. जर या ठिकाणी तो मीटिंग ले कमिटी स्थापन कोय तर आमदारा या मेने त्या बिचारा गरीबान पासष्ट वर्षावरील डाया महान पैसा मिळू सकता, पण त्या सुद्धा त्या आज करा तयार नाही है. ही वास्तुस्थिती है. दहा वर्षापाने शिरीष दादा आमदार है. दहा वर्षा मेने आमदार निधी केस गई? आमदाराला पाच कोटी रुपया मिळता पोला, एका वराहाल पाच कोटी रुपया मिळता, दहा वराहा पन्नास कोटी रुपया जाया. केस गोया या पैसा ते आमदारालाच मालूम. फक्त तो आखे मान तुम्हा काँग्रेस तरीके निवडी दा, काँग्रेस तरीके निवडी दा, आरक्षण खत.